श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २६५. वसिष्ठ पुढे म्हणाले, दृश्याकडे दृश्यरूपाने पाहणाऱ्याला ब्रह्माचे दर्शन होणे शक्य नाही. साकार पदार्थ दृष्टीआड झाला असता त्याचा नाश झाला असे बहिर्मुख अज्ञजनांना वाटते. मग निराकार अशा ब्रह्माविषयी त्यांना काही वाटणे शक्य नाही. सर्वांची दृष्टी साकार दृश्यावर असल्याने दृश्याला अधिष्ठान असलेल्या द्रष्ट्याला कोणी पाहू शकत नाही. द्रष्टा नसेल तर दृश्याचा मागमूस देखील उरणार नाही. सर्व भूतांच्या अंतर्यामी असल्याने द्रष्ट्याची द्रष्टता निराळी राहतच नाही. आत्मा दृश्य संपादन करतो आणि स्वतःच दृश्याचा द्रष्टा बनतो. चिन्मात्र रसापासून जीव विविध देहरूपे धारण करतो व चिन्मात्रतेचा त्याग न करता जगताचे स्वप्न आपल्या स्वरूपात पाहतो. अहंतादी रसांपासून उत्पन्न होणारे संसारखंड चिन्मात्र रसापासून अभिन्न असतात. प्रत्येक संसारखंडाची शोभा जीवाच्या वासना वैचित्र्यामुळे भिन्न भिन्न असते. जीवांच्या वासना सरूप असल्या तर त्याचे मेलन होईल. दीर्घकाल संसारदशेत फिरून जीव कंटाळला म्हणजे त्याची वासना शांत होते. संसाराकडे अशा ज्ञानदृष्टीने पाहिले म्हणजे संसारापासून बाधा होत नाही. ब्रह्मज्ञानी जनांना जीवांचे संसारखंड दिसत असतात, कारण त्यांचे चित्त शुद्ध झालेले असते. जग हे एक दीर्घ स्वप्न असून एका स्वप्नात दुसरे स्वप्न पडावे त्याप्रमाणे जीवांची प्रपंचरूपी स्वप्ने यात उत्पन्न होतात. सर्व भूत परंपरा अशा रीतीने एका स्वप्नातून दुसऱ्या स्वप्नात भ्रमण करीत राहतात. चित्त जशी वासना करते त्याप्रमाणे त्या ठिकाणी स्थिती पाहून स्थिर होते. स्वप्नातील पदार्थ मिथ्या असले तरी स्वप्नात ते जसे सत्य भासतात त्याप्रमाणे चिदणूमधील संसारखंड असत्य असले तरी सत्य भासतात आणि शेवटी ते चिदाकाशात लीन होतात. देश, काल, क्रिया व द्रव्य यांच्या योगाने चित्तच अनेक अनुभव घेत असते. सर्व देह सूक्ष्म अशा चिद अणूंनी भरले असून प्रलयकाली ते दृष्टीला अगोचर असले तरी सर्गरूप स्वप्नामध्ये देह धारण करून ते भासमान होतात.
वास्तविक काहीच उत्पन्न होत नसले तरी जे उत्पन्न झाल्यासारखे भासते ते जीव आत्मस्वरूपाकडे द्वैतबुद्धीने पाहत असल्यामुळे होय. चिद अणू स्वतःच स्थूल देह धारण करतात आणि स्वतःच ते देह नेत्रांद्वारे ग्रहण करतात. कोणी जगाकडे व्यष्टी रूपाने पाहतात तर कोणी समष्टी रूपाने पाहतात. जगाकडे जे लोक स्थूल दृष्टीने पाहतात ते स्वप्नातील स्वप्नाप्रमाणे जन्ममरण परंपरेमध्ये गुरफटून जातात. ज्यांची दृष्टी अंतर्मुख असते त्यांना हे जग स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे असा अनुभव आल्याने कसलाच मोह उत्पन्न होत नाही. दृश्य जरी मिथ्या असले तरी त्याची चिद्रूप कारण सत्ता सर्वव्यापी आणि सर्वात्मक असून तिच्यामुळेच जीवखंड उदय पावतात, भासमान होतात आणि त्याच शक्तीमध्ये लय पावतात. एकात एक असे अनेक जीव उदय पावतात, पण अंतर्बाह्य चिद्रूपच अनुभवाला आले म्हणजे दृश्यासंबंधीची सत्यत्व बुद्धी मावळून जाते. मी कोण आहे आणि हे सर्व काय आहे असा आत्मस्वरूप विषयक विचार ज्याच्या मनात येत नाही त्याचा जीवज्वरभ्रम नष्ट होत नाही. पण हा विचारही वैराग्यपूर्वक असेल तरच सफल होतो. विषयभोगांचा त्याग करण्याच्या अभ्यासानेच हा विचार यशस्वी होतो. येथे नुसत्या वाचिक विवेकाचा काहीही उपयोग होत नाही. उलट नुसता वाचिक विवेक दुःखालाच कारणीभूत ठरतो. वायूचे अस्तित्व कळण्यासाठी त्याचा आपल्या अंगाला स्पर्श व्हावा लागतो. नुसत्या शब्दाने काहीच साध्य होत नाही. विवेकामुळे प्रथम राग व विषय वासना क्षीण होतात आणि नंतर आत्मज्ञानाचा उदय झाला म्हणजे राग व विषय वासना समूळ नष्ट होतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.